हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या या चॅनलवर. आज मी तुम्हाला खास शाही ठसा देणारी पारंपरिक पैठणी साडींचे कलेक्शन मी इथे दाखवणार आहे. खास दिवसासाठी खास साडी म्हणजेच पैठणी साडी. महाराष्ट्रीयन वैभवाचं प्रतीक आहे ही पैठणी साडी. अगदी हाताने विणलेली असते, मोहक जरी काम केलेलं असतं आणि त्याच्यावर छान देखणा मोर असा तयार केलेला असतो. अगदी शाही लूक देणारी ही पैठणी साडी आहे. ही साडी आपण लग्न समारंभात, साखरपुडा किंवा वाढदिवस, इतर कोणताही खास सोहळा राहिला त्याच्यासाठी आपण याची योग्य निवड करून आपण ही साडी घेऊ शकतो. बघा किती छान असे कलरसुद्धा आहेत साडीचे आणि अगदी सिल्क जरीचं याच्यावर रिच वर्क काम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ट्रेंडिंग साडी आहे आणि प्रत्येक साडीची रंगसंगती अगदी अगदी छान उत्तम आहे आणि भरपूर कलर आहे त्याच्यात, रॉयल, वायलेट, गुलाबी, निळा आणि मरून कलर. बघा किती सुरेख कलर आहेत आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळतील साड्यांचे कलर. अगदी पारंपरिक सौंदर्य आणि ट्रेंडिंग स्टाईलच्या ह्या खास पैठणी साड्या आहेत. सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. छान याच्यावर जरी बुटा तयार केलेला आहे आणि ही साडी तुम्हाला अगदी रॉयल मराठमोळा लूक देईल. खूप सुरेख साडी आहे. या साड्या सुद्धा ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि जर तुम्हाला या साड्या आवडल्या असतील तर नक्की कमेंट करा. कलर बघा किती छान आहे.
लाईट पिंक कलर, छान कलर आहे हा. रेड कलरमध्ये ब्लाऊज, ही ब्लॅक कलरमध्ये पैठणी, रेड ब्लाऊज छान. खूप सुंदर कलर आहेत साड्यांचे. अगदी संपूर्ण साडी इथे खोलून दाखवलेली आहे, म्हणजे संपूर्ण साडी कशी दिसते इथे दाखवलेलं आहे आपल्याला. अगदी सुंदर कलर आहेत आणि आपण या साड्या अगदी लग्न समारंभात सुद्धा यूज करू शकतो, इतक्या सुंदर साड्या आहेत. छान असं मोराचं वर्क आहे साडीला.